PratapSarnaik आता आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. PratapSarnaik, खूप सगळ्यात आधी अभिनंदन तुमचं, तुम्हाला खातं मिळालेलं आहे, वाहतूक खातं मिळालेलं आहे. काय अधिक प्रतिक्रिया आपली?
राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला ह्या राज्यातलं सगळ्यात महत्वाचं परिवहन जे खातं आहे ते मला दिलं आणि त्या खात्याचा मला मंत्री बनवलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालच्या या सरकारमध्ये काम करण्याची संधी मला आजपासून प्राप्त झालेली आहे. एक परिवहन मंत्री म्हणून या राज्याच्या विकासाच्या दृष्टीने आणि प्रामुख्याने एसटी कामगारांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. एक सर्वसामान्य कार्यकर्ता किंवा आमदार म्हणून असताना एसटी कामगारांच्या ज्या व्यथा आणि समस्या समोर येत होत्या आणि त्यांच्या संपाच्या कार्यकाळामध्ये ज्या कुटुंबाच्या भावना वृत्तवाहिन्यांच्या माध्यमातून मी बघत होतो, खरोखर वाईट वाटत होतं. आणि आता खात्याचा आज मंत्री म्हणून मला जबाबदारी आता पक्षाला दिलेली आहे, त्यामुळे त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न मी करेन. आणि सर्वसामान्य जनतेला जी ही रक्तवाहिनी आहे महाराष्ट्राची परिवहन सेवा म्हणजे एसटी म्हणजे ही रक्तवाहिनी ज्याला आपण लाल परी बोलतो, ही सर्वसामान्य जनतेपर्यंत, तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल आणि जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न करून ह्या महाराष्ट्राला गतिमान कसं करता येईल यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल.
PratapSarnaik जी, आमच्यापर्यंत ज्या बातम्या येत होत्या त्यामध्ये बरीच नाराजी होती असं समजत होतं. आता खाते वाटप झाल्यानंतर तुम्ही शिंदे साहेब समाधानी आहात?
मी समाधानी का नसणार हो? एक माझ्यासारखा कार्यकर्ता जो तळागाळातून आला, आधी नगरसेवक आणि नंतर आमदार आणि आता ह्या राज्याचा मंत्री झाला, आमचं हे स्वप्न आहे आणि हे स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. आमचं जास्तीत जास्त अपेक्षा एक कॅबिनेट मंत्री म्हणून कार्यकर्त्याची असते, ती मला शिंदे साहेबांच्या माध्यमातून प्राप्त झालेली आहे. आता कसली नाराजी वगैरे हो, उलट जे लोक आमचे नाराज आहेत त्यांना सांभाळून घेऊन त्यांच्या काय गरजा आहेत, त्यांच्या काय अपेक्षा आहेत पक्षाकडून किंवा आमच्याकडून, त्या पूर्ण करण्याचा सुद्धा प्रयत्न आम्हाला एक कार्यकर्ता म्हणून किंवा पक्षाचा एक जबाबदार प्रतिनिधी म्हणून करावा लागला, तर ते आम्ही नक्की करू.
PratapSarnaik जी, तुम्ही समाधानी आहात हे तुमच्या आवाजातून जाणवतच आहे, मात्र शिवसेना, शिंदे साहेब हे समाधानी आहेत का या खातेवाटपाबद्दल?
धन्यवाद.
तुमचे इतर सहकारी समाधानी आहेत का?
सर्वजण समाधानी आहेत, सर्वजण समाधानी आहेत आणि आता नुकताच मी लँड झालेलो आहे, त्यामुळे मी सगळ्या कार्यकर्त्यांना भेटीसाठी आता आलेले आहेत, ते त्यांना भेटतो. धन्यवाद.
धन्यवाद PratapSarnaik जी, NDTV मराठीकडे ही प्रतिक्रिया व्यक्त केल्याबद्दल.